सर्व
1 2 3 डन म्हणलं की चालू करायचं.
थोडा तुमचा मोबाईल मागे घ्या.
माझा.
सर्व पत्रकार बंधूंना जय भीम, नमस्कार. मी विश्वास हरिबा कांबळे, राहणार अंधोरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मी चालू घातलेल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अंधोरी येथून पंचायत समिती गणातील अंधोरी येथून दिनांक 21/1/2026 रोजी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन सकाळी 11 वाजता जाऊन सर्व प्रक्रिया पूर्ण करून, प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, पडताळणी झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला तो फॉर्म त्यांनी ग्राह्य धरल्याने त्यांनी डिपॉझिट पावती फाडण्यास सांगितली. त्यावरून आम्ही ती डिपॉझिट पावती फाडली. त्यावेळी सर्व आम्ही सोबत होतो. डिपॉझिट पावती फाडल्यानंतर आम्हाला त्याच ठिकाणी त्यांनी सदर फॉर्मचं रिसिव्ड द्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी आमचा फॉर्म घेतला आणि त्यांच्या कार्यालयात नेऊन ठेवला. नंतर दुसऱ्या लोकांचे सुद्धा फॉर्म एकत्र केले. कायद्यामध्ये कसलीही तरतूद नसताना लोकांचे फॉर्म एकत्र करून लोकांना वेठीस धरण्याची कसलीही तरतूद नसताना त्यांनी आपले फॉर्म त्यांच्या पद्धतीप्रमाणे एकत्र गोळा करून त्यांच्याकडे ठेवले. त्याच्यानंतर आम्ही आमचा कायदेशीर त्यांच्याकडे अर्ज गेलेला आहे अशी आम्हाला खात्री झाल्यामुळे मी संध्याकाळपर्यंत तेथेच थांबलो. त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता माझ्या नावाची पुकार झाल्याने पुन्हा मी या ठिकाणी गेटजवळच होतो, परंतु या ठिकाणी मला पोलिसांनी आतमध्ये येण्याचा मज्जाव केला, मला त्या ठिकाणी येऊ दिलेलं नाही. त्याच्यानंतर मी तिथंच थांबलो. नंतर मला समजलं की टोटल आपलं पंचायत समितीचे गणातील 17 फॉर्म नामनिर्देशन फॉर्म प्राप्त झालेबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पत्रकार बंधूंना प्रेस नोट दिली असल्याचे मला समजले आणि ते 17 लोकांच्या यादीमध्ये सुद्धा माझे 2 फॉर्म आहेत याची मला खात्री झाल्याने मी निघून गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्ध छाननी होती. रात्री उशिरापर्यंत फायनल यादी लावलं नाही. त्याच्यानंतर सकाळी जाऊन मी छाननीच्या दरम्यान त्या ठिकाणी हजर राहिलो. त्यावेळेस पाहिलं त्या ठिकाणी काल 17 अर्ज प्राप्त झाल्याचे प्रेस नोट दिल्यानंतर पत्रकार बंधूंनी या ठिकाणी याच्याबद्दल या ठिकाणी पेपरमध्ये छापून सुद्धा दिलेले आहे. या ठिकाणी प्रेस नोट दिलेली पत्रकार बंधूंना या ठिकाणी 17 फॉर्म अंधोरी गणातील 17 फॉर्म प्राप्त झालेबाबत त्यांनी प्रेस नोट दिलेली आहे. त्याच्यावरून सामना असेल, वेगवेगळे पेपर माध्यमातून या ठिकाणी फक्त या ठिकाणी 17 फॉर्म प्राप्त झालेबद्दल या ठिकाणी जाहीर केले आहे, प्रसिद्धी केली आहे. आणि याप्रमाणे मी दिनांक 22 तारखेला पडताळणीच्या वेळी, छाननीच्या वेळी मी समक्ष हजर असताना मला त्या ठिकाणी फक्त 13 लोकांचीच यादी मला दिसून आली. 13 लोकांचीच यादी मला दिसून आली. त्यामुळे दोन्ही यादीमध्ये मला तफावत दिसून आली. त्यामुळे मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारणा केली की या ठिकाणी काल तुम्ही 17 अर्ज प्राप्त झाल्याबद्दल सांगता आणि आज तुम्ही 13 लोकांची यादी या ठिकाणी का जाहीर केलेली आहे आणि एवढ्याच लोकांचे अर्ज तुम्ही पडताळणी का करत आहात? त्यावेळेस त्यांनी मला टाळाटाळी सांगण्यास टाळाटाळी केली, उडवून दिले. माझ्या उत्तराला त्यांनी उत्तर दिले नाही. मला त्यांनी या ठिकाणी त्या ठिकाणी मला त्यांनी मला या ठिकाणी थांबवून ठेवले. त्याच्यानंतर मला खात्री झाली की यांनी मला जाणून बुजून यांनी मला टाळलेलं आहे, यांनी माझे जाणून बुजून अर्ज या ठिकाणी माझे टाळलेले आहेत, घाळ केलेले आहेत, अशी मला खात्री झाल्यामुळे मी त्यांना लेखी या ठिकाणी अर्ज केला की मला तुम्ही मी दिलेल्या अर्जाची जी नक्कल आहे, त्यानंतर मी दिलेल्या तुमच्या डिपॉझिट, तुम्ही सर्व या ठिकाणी तपासणी झाल्यानंतर डिपॉझिट पावती फाडली होती, त्या पावतीची मला सत्यप्रत द्या. त्यांच्यानंतर तुम्ही ज्या रजिस्टरमध्ये तुम्ही या ठिकाणी रेकॉर्ड लिहिलेलं आहे, किती लोकांचे फॉर्म आहेत, त्या रजिस्टर वहीची सुद्धा या ठिकाणी नोंद वहीची सुद्धा मला सत्यप्रत द्या, अशी मी त्यांना लेखी विनंती केली. सविस्तर मी त्यांना या ठिकाणी अर्ज दिला. तो अर्ज या ठिकाणी आहे. नकलेचा अर्ज मी त्यांना दिला. त्यांनी माझ्या अर्जावर त्यांनी इंडासमेंट मारली, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी इंडासमेंट मारली, त्यांना जे आहे ती त्यांना काय असेल ती त्यांना प्रत द्या, सत्यप्रत द्या. आणि तो अर्ज त्यांनी इंडासमेंट मारलेला अर्ज त्यांनी या ठिकाणी आदरणीय मॅडम तहसीलदार मॅडमच्या हातामध्ये दिला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी मी वाट पाहत राहिलो मला सत्यप्रती मिळतील म्हणून, परंतु मला त्यांनी जाणून बुजून सत्यप्रत टाळल्या, कारण त्या मी दिलेल्या फॉर्मवर सर्व त्यांची सही होती, सर्व पडताळणी पूर्ण होती, सर्व काही अर्ज परिपूर्ण होता. त्याच्यामुळे त्यांनी मला सत्यप्रत दिलेली नाही. सर्व माझ्या रेकॉर्डला नोंदी होत्या म्हणून मला त्यांनी सत्यप्रती देण्याचं टाळलं. त्याच ठिकाणी थांबून राहिलो. शेवटी मी त्यांना सांगितलं मला तुम्ही सत्यप्रती बी देत नाहीत, त्यामुळे तुम्ही मला फक्त एकच करा, माझ्या अर्जावर मी तुम्हाला सत्यप्रत मागितल्याच्या अर्जावर मला रिसिव्ड द्या.
तरी पण त्यांनी मला रिसिव्ट दिलेली नाही. मला तिथंच थांबवून ठेवलं, बराच वेळ थांबवून ठेवलं. मी प्रत्येक वेळी त्याच्याकडे जायचं, त्या टेबलवर जायचं, त्यांच्या टेबलवर जायचं, पुन्हा मॅडमला भेटायचं, परंतु त्यांना कसल्याच प्रकारचं मला त्यांनी प्रतिसाद दिला नाही. माझा त्यांनी वेळ घालवण्याचा प्रयत्न केला, कारण मी कोर्टात सुद्धा जाऊ नये या भूमिकेतून त्यांनी मला या ठिकाणी थांबवून ठेवले. त्याच्यानंतर शेवटी मी सर्व कार्यकर्ते, वकिलांना बोलावले, सर्वांना बोलवले आणि सांगितले की मला ह्यांनी सत्यपत्र सुद्धा देत नाहीत, माझ्यावर ते अन्याय करत आहेत. त्यामुळे त्यांनी या ठिकाणी मला सांगितले, कारण या ठिकाणी रिसिव्ड जे आहे, रिसिव्ड मला त्यांच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयातून द्यायला पाहिजे होते, परंतु त्यांनी मला शेवटी काय केले की तहसीलमधील आवक जावक विभागाला त्या शिक्का देण्यास सांगितले आणि एवढं करून या ठिकाणी त्यामुळे मी सर्व या ठिकाणी मी तात्काळ मला या ठिकाणी न्याय मिळत नाही म्हणून मी माननीय सर्वोच्च आपलं उच्च न्यायालय औरंगाबाद येथे या ठिकाणी जाऊन दाद मागितली. सविस्तर या ठिकाणी मी त्यांना फिर्याद दिलेली आहे. या फिर्यादमध्ये सुद्धा माझं तेच ग्राउंड आहे. या ठिकाणी 17 अर्ज त्यांनी प्राप्त झाल्याचे जाहीर केले, मग त्यांनी 13 लोकांचे अर्ज का पडताळणी केले? त्याच्यानंतर मी रिसर अर्ज दिलेला असताना सुद्धा त्यांनी मला लेखी उत्तर दिलं की तुमचा अर्जच माझ्याकडे आलेला नाही. मला त्यांनी लेखी दिलेले आहे की तुमचा अर्जच माझ्याकडे आलेला नाही. जर माझा अर्ज आलेला नसेल, तुम्ही डिपॉझिट पावती कशाची भरून घेतली? सर्व प्रक्रिया पूर्ण का केली? माझा अर्ज त्यांच्याकडेच असताना त्यांनी दाबून ठेवला असताना मला त्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे आणि मी या ठिकाणी सर्वसाधारण जागेमधून लढत असल्यामुळे मला निवडणुकीच्या हक्कापासून आणि माझ्या अधिकारापासून वंचित ठेवण्यासाठी हे त्यांचं कृत्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आदरणीय या ठिकाणी निवडणूक आयुक्तालय मुंबईच्या त्यांच्याकडे सुद्धा मी दाद मागणार आहे आणि मला जे माझ्यावर जे अन्याय केलाय, माझ्यावर या ठिकाणी हे केलंय, मी त्यांच्यावर रितसर कार्य करण्यासाठी मी विनंती करणार आहे. या ठिकाणी कोर्टामध्ये सध्या प्रकरण चालू आहे. या ठिकाणी पीठ याचिका दाखल आहे आणि मुद्दाम या ठिकाणी शासनाने अशा प्रकारचं निवडणुकीचं नियोजन केलेलं आहे की उमेदवार वेळेवर या ठिकाणी कोर्टात जाऊ नये, त्यांचा मनमानी कारभार चालावा म्हणून त्यांनी सुट्ट्याचा वेळ बघून त्यांनी ही निवडणूक प्रक्रिया ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी आज उद्या 26 जानेवारी, आज रविवार, शनिवार असे 3 दिवस आले तरी पण मी त्याच दिवशी जाऊन या ठिकाणी मी कोर्टामध्ये बेलपिटीचा या ठिकाणी माझी याचिका दाखल केलेली आहे आणि त्यामुळं 27 तारखेला माझा जोही निकाल लागणार आहे तो 27 तारखेला मला निकाल लागणार आहे. माझा न्याय प्रक्रियेवर, न्यायदेवतावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. मला न्याय मिळेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो, कारण मी या ठिकाणी बॅकग्राऊंड सर्व माझ्या बाजूने या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की मला या ठिकाणी मला न्याय मिळेल. एवढंच बोलतो, माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.